करवीर तालुक्यातील भोगावती महाविद्यालयाच्या कॉलेज थांब्यावर एस टी बसची वाट पाहत असणाऱ्या विद्यार्थिनींच्या घोळक्यात चारचाकी गाडी घुसून झालेल्या भीषण अपघातात एक विद्यार्थिनी ठार तर तीन विद्यार्थिनी जखमी झाल्याची घटना आज गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी घडली आहे. कुरुकली येथील भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वेस्ट स्टॉपवर एस टी बसची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोळक्यात स्विफ्ट कार घुसल्यामुळे कौलव येथील प्रज्ञा दशरथ कांबळे या बी एस सी पहिल्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, तर अस्मिता पाटील, श्रावणी सरनोबत आणि श्रेया डोंगळे या गंभीर जखमी झाल्या आहेत. अपघातामधील कार अल्पवयीन मुले चालवत होती अशी माहिती समोर आली आहे. अपघातानंतर अल्पवयीन चालक मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून प्रज्ञाच्या अपघाती मृत्यूमुळे कौलव परिसरात शोककळा पसरली असून तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघाताची नोंद करवीर पोलिसांनी झालेली असून पोलीस तपास सुरू आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.